श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 5वं, सोहम राजयोगाचे स्वरूप आणि गुरुपदिष्ट अभ्यास याचा भाग 5वा. स्वदेहा नाम अर्जुन, परदेहा नाम स्वजन, संग्रामा नाम मलिन पापाचार. या एका ओवीत ज्ञानेश्वर माऊलींनी हे अज्ञानाचं द्विविध स्वरूप स्पष्ट केलं आहे. हा व्यामोह हेच अर्जुनाचं मूळ दुखणं होतं. भगवंतानं अर्जुनाला आत्मस्वरूपाचं स्मरण करून दिलं आणि लटिका व्यवहार सर्व हा संसार हेही पटवून दिलं. त्याचाच विस्तार भगवान वेदव्यासांनी 700 श्लोकात केला आहे आणि ज्ञानदेवांनी हेच ज्ञान स्पष्ट करण्यासाठी 9000 ओव्यांचा आणखी विस्तार केला. मी म्हणजेच देह, मी करता, मी भोगता या सगळ्या विपरीत ज्ञानाचा विश्वरूप दर्शनानं फन्ना उडवला. 18व्या अध्यायाच्या शेवटी शेवटी ज्ञानदेवांनी 1236 ते 1244 या ओव्यातून गीतेत आणि ज्ञानेश्वरीत मुख्य काय सांगितलंय, का सांगितलंय आणि कसं सांगितलंय त्याची उत्कृष्ट नोंद केलेली आहे. महाराज म्हणतात, एथ अविद्यानाशू हे स्थळ, तेणे मोक्षोपादान हे फळ, या दोन्ही केवळ साधन ज्ञान. हे एतुलेची नाना परी, निरूपिले ग्रंथ विस्तारी. भगवद्गीतेत अर्जुन उवाच असं अगदी अखेरच्या 18व्या अध्यायातील 73व्या श्लोकात आलंय. त्यात मोह नष्ट झाला, स्वरूपाची स्मृती लाभली आणि म्हणून माझे सर्व संशय फिटले ही कबुली फार महत्त्वाची आहे. गुरुनं शिष्याला जे सांगावयाचं होतं ते संपलं आणि शिष्य ज्या समजुतीवर येणं आवश्यक आहे त्या समजुतीवर शिष्यही आला. साहजिकच आणखी विचारायचं, बोलायचं कारणच नाही. अर्जुन म्हणतो, गुंतलो होतो अर्जुन गुणे, तो मुक्त झालो तुझेपणे, आता पुसणे सांगणे दोन्ही नाही. मी तुझेनी प्रसादे लाधलेनी आत्मबोधे, मोहाचे तया कांदे उरोचिनेदी.
हे सर्व सविस्तर लिहिण्याचा उद्देश हा आहे की अर्जुनासारख्या शिष्याला प्राप्त होणारी कृतार्थता ज्या ज्ञानानं लाभते, अद्वैताचा साक्षात्कार जीवाला ज्या आत्मस्वरूपाच्या स्मरणानं होतो, ते ज्ञान, ते स्मरण हेच सोहम मंत्राचं स्वरूप होय, हे निस्संदेह लक्षात यावं. आज इतकंच. या प्रकरणातील यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.